नांदगाव खंडेश्वर येथे धामणगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रताप अडसड यांच्या संकल्पनेतून तिसऱ्या वर्षी धामणगाव चांदूर रेल्वे नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील महिलाकरिता भजन स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. आठ फेब्रुवारी रोजी खंडेश्वर संस्थान नांदगाव खंडेश्वर येथे भव्य महिला स्पर्धा व नमो चषक भव्य रांगोळी स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. यामध्ये तालुक्यातील हजारो महिलांनी आपली उपस्थिती लावली, ज्यामध्ये भजनाला प्रथम बक्षीस पंधरा हजार, द्वितीय बक्षीस अकरा हजार, तृतीय बक्षीस सात हजार, चतुर्थ बक्षीस पाच हजार, पाचवे तीन हजार, तसेच रांगोळी स्पर्धेला प्रथम बक्षीस पाच हजार, द्वितीय बक्षीस तीन हजार आणि तृतीय बक्षीस हजार रुपये व स्पर्धेत सहभागी होणाऱ्या प्रत्येक मंडळास प्रोत्साहनपर बक्षीस म्हणून पाचशे रुपये देण्यात आले. तालुक्यातील जवळपास एकोणसाठ भजनी मंडळ यांनी सहभाग नोंदविला होता. यांची अंतिम फेरी चांदूर रेल्वे येथे बारा फेब्रुवारी रोजी सिने अभिनेत्री निशिगंधा वाळ यांच्या हस्ते सकाळी दहा वाजता रॉयल पॅलेस येथे राहणार आहे. या स्पर्धेचे आयोजन अर्चनाताई रोठे यांनी केले. यावेळी कार्यक्रमाला महिला आघाडी जिल्हाध्यक्षा अनिता तिखिले, जिल्हा सरचिटणीस प्रतिभा शिरभाते, तालुका अध्यक्षा मोनाली बाभुळकर, सुरेखा शिंदे, वर्षा काळे, अनिता गादे, सुमन तडस, किशोरी देशमुख, ठाकरेताई, सुरेखा आळसपुरे, कल्पना गबने, विद्या वानखडे, वंदना केने, आशा पाटील, शालिनी भगत, माधुरी चौखडे, उषाताई चिखेंडे, पद्माताई सोनुने या मंडळींनी अथक परिश्रम घेऊन कार्यक्रम यशस्वीतेसाठी प्रयत्न केले. AS NEWS महाराष्ट्रकरिता नांदगाव खंडेश्वर येथून उमेश चौखडे.
गवळणी तुझा एकच नंबर, किती नवी गवळणी तुझा एकच नंबर, कशी शोभून दिसते गवळ्याची सुंदर, कशी शोभून दिसते गवळ्याची सुंदर. किती नवी गवळणी तुझा एकच नंबर, किती नवी गवळणी तुझा एकच नंबर, कशी शोभून दिसते गवळ्याची सुंदर, कशी शोभून दिसते गवळ्याची सुंदर, कशी शोभून दिसते गवळ्याची सुंदर. त्या कुंजवनात तू ग पडली गळ्यात, त्या कुंजवनात तू ग पडली गळ्यात, तुझा रंग रूप राधे कसं भरलंय डोळ्यात.